कपडा उत्तम निघाय. नांदेडचे नांदेडचे बुनकर होते आपले कारागीर, टेक्सकॉमला सिडकोमध्ये ते कपडा काढायचे आणि तो कपडा मुंबई पण नांदेड टेरिकॉट म्हणून त्यावेळेस चालला होता. फार जुनी गोष्ट आहे, वीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तर मला सांगायचं तात्पर्य एवढं आहे, आता ते सगळं टेक्सकॉमही गेलं, कारखाने बंद झाले, विणकर सुद्धा. परंतु आज मी फडणवीस साहेबांचं नागपूरमध्ये पाहिलं, एक कुठलं तरी गाव नागपूर जिल्ह्यात त्यांनी निवडलंय की त्याला स्मार्ट विलेज म्हणून डिक्लेअर केलं आणि त्या स्मार्ट विलेजमध्ये सगळ्या फायदे करून दिलेले आहेत. तर म्हणून आपल्या भागामध्ये तालुक्यामध्ये आपण दोन चार गावं निवडू चांगली की त्याला स्मार्ट विलेज म्हणून किमान सुरुवात तरी करू की ज्या ठिकाणी तुम्ही आता रस्ते बिस्ते ठीक आहे होत राहतं, काहीतरी वेगळा विचार ग्रामपंचायतीने करावा जेणेकरून आपल्याला आपल्या भागामध्ये काही नाविन्यपूर्ण आपल्याला करता येईल आणि त्याला मदत करायची जी काही गरज असेल शासनामार्फत माझ्यामार्फत मदत करायची म्हणजे पूर्ण सहकार्य राहील, हे मी ग्रामपंचायतीला गावात लोकांना सांगतो. काही लोकांनी पुढाकार घेतला पाहिजे आणि ज्या पद्धतीने आपण करू शकतो त्या गोष्टीला आपण पुढे घेऊन त्याचा मार्केटमध्ये आपल्याला कशा पद्धतीने उपयोग करून घेता येईल हे मला मुद्दा आहे. माझी इच्छा मनापासून आहे, तुम्ही थोडा पुढाकार घेतला तर मदत करायला तयार आहे. दुधाचं उत्पादन आहे, मध्ये बी आर कदमनी सुरू केलं, परत सोडून दिलं, काय चाललं नाही तुम्हाला माहिती आहे काय, तुम्ही सुरू केलं होतं दुधाचं, आपलं दूध नाहीच आहे आपल्याकडे, म्हणजे दुधाचं उत्पादन आहे आपल्याकडे पण फार फारसं नाही. मी सुरुवातीला विचार केला होता, नंतर म्हटलं रोज विकलं नाही काय झालं तर नुकसान होऊन जाईल, कोण करत बसायचं, म्हणून मी थोडंसं ते थोडं मागे सरकलो मी. तर सुरुवातीला मी विचार केला होता की दुधाचं काहीतरी आपण आधारित केलं पाहिजे, कारण मराठवाड्यामध्ये मला वाटतं फक्त लातूर जिल्ह्याचा एक सोडला तर बाकी सातही जिल्ह्यामध्ये दुधाचं फारसं काही होत नाहीये. त्या सगळ्या गोष्टीचा विचार असं सांगतो मला, यातून पूरक उत्पादन, माणसाचं दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे. मराठवाड्यातला आठही जिल्ह्यामध्ये अजूनही मानव निर्देशांक जो आहे, ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स इंडेक्स जो आहे अजूनही कमी आहे, अजूनही गरिबी मोठी आपल्या भागामध्ये आहे आणि म्हणून ह्याच्यावर कुठे मात केला पाहिजे. रस्ते बिस्ते आपण करत राहू, चिंता करू नका, एखादं काम मागे पुढे झालं हरकत नाही, पण व्यक्तिगत लाभाच्या या गोष्टीत माणसाच्या खिशात पैसा ज्याचा जाणार असेल आणि तो मेहनतीचा पैसा जात असेल तर मग तो प्रयत्न करायला काय हरकत आहे, एवढंच मला विनंती आपल्याला करायची. आणि म्हणून त्याही बाबतीमध्ये कुठंतरी गावाने आता वेगळ्या पद्धतीने ग्राम बसून सांगा की साहेब आपल्याला या परिसरामध्ये या अर्धापूर तालुक्यामध्ये या या गोष्टी आपण केल्या पाहिजे. निवडणुकीचं राजकारण निवडणुकीच होऊ द्या, चालतं ना, ते कोण नाही म्हणते, म्हणजे पाचही वर्ष तेच करत राहायचा उपयोग काय त्या गोष्टी, काहीच उपयोग नाही. हा याचा तो त्याचा तो ह्याचा, काय करायचं बघून काय होईल ते होईल, नंतर बघू पुढे काय करायचं. त्यामुळे माझं म्हणणं एवढंच आहे की या सगळ्या गोष्टीकडे जरा गांभीर्याने आपण विचार करा. कामठा गावाला मागेही काही कमी पडलं नाही, आगामी काळातही काही कमी पडणार नाही, हे मी तुला तुम्हाला जाहीरपणे सांगतो. पण कुठंतरी विश्वास ठेवा. रोज चावटपणा करत बसलं आमचं डोकं खराब होते, रोज चावटपणा काहीतरी करताना काय उद्योग करता आम्ही बघतो मग काय चावट, आम्हाला चावट होता येते पण होत नाही, आम्हालाही चावटपणा करता येते, पण आम्ही यासाठी करत नाही की आम्हाला सवय नाही, तेवढा वेळ नाही तेवढा करायला. माणसाला वेळ पाहिजे, ज्याला काहीच काम नाही उद्योग करत राहते, चावटपणा करत राहतात, तर ते थोडंसं बंद केलं तर बरं होईल, आपला भाग चांगला होताच ना, आजही बरं आहे आणि पुढेही चांगला राहील. आपण जर काड्या करत राहिलो तर ठीक आहे ना. निवडणुकीचं राजकारण एकदा ग्रामपंचायत होती, एकदा जिल्हा परिषद होते, एकदा पंचायत समिती होते, त्याच विधानसभा होते.
लोकसभा होते, तर त्यावेळेस काय राजकारण करायचं करू ना आपण, पण रोज जर रोज करत बसतो उपयोग काय त्याचा, काहीच फायदा नाही. त्यामुळे चांगलं काम झालं पाहिजे. आणि आज अण्णाभाऊ साठेंची जयंती मला आठवतंय, या भागात नेहमी चिखल असायचा, कांबळे कुठे गेले, चिखल असायचा आणि तुमची आलं की पहिली तीच मागणी, साहेब काय झालं, अरे ते आमचा झेंडा काय झाला, आमच्या जागेचं काय झालं, झाला का मिटलं ना विसर्ग, मग विश्वास ठेवा, म्हणजे करतो म्हणजे करतो. जागा झाली, झेंडा लागला, हे सभागृह झालं, तर छोटं झालं तर मोठं पाहिजे. सगळ्या गोष्टी थोडंसं पण चांगलं करा. आणि तुमचा विषय नाही पण एक माझा सार्वजनिक विषय विचार करतो मी. आज प्रत्येक गावामध्ये गेलं की पाच पाच समाज मंदिर मागतात, प्रत्येक समाजाचं एक, आणि ते नंतर कोणी बघत नाही, झाडपोसी कोणी करत नाही. लग्न झाल्यावर झाडपोस सगळं खरकट तिथे पडलं असतं, वास येते, मग ते ह्याचं चूक आणि ते त्याची चूक आणि ह्यांनी पैसे भरते. माझं एक विनंती आहे, मी आज तुम-, तुम्हाला म्हणून सांगत नाही, गावामध्ये जास्तीत जास्त एक किंवा दोन मोठे समाज मंदिर बांधले, समाज मंदिर म्हणजे सभागृह बांधले पाहिजे मोठे, आणि त्याचा उपयोग ग्रामपंचायतीच्या ताब्यात दिलं पाहिजे. ग्रामपंचायतीने फुकट न देता ते खाजगी कोण चालवायला दिलं पाहिजे आणि त्याला काहीतरी चार्ज लावला. फुकटात काहीच देऊ नका, मी विरोधामध्ये आहे. फुकटात दिलं तर खराब झालं म्हणून समजा, चार्ज लावा आणि त्याची देखरेख चांगली करा आणि दोन समाज मंदिरं गावात जास्तीत जास्त मोठी करू, म्हणजे सगळ्याच्या बाब सगळ्याला कामाला येईल. हे जर झालं तर फायदा होतो. आणि गावामध्ये थोडंसं सुधारण्याचं, परिवर्तनाचा निर्णय आपण घेतला पाहिजे. काय हरकत आहे, सगळ्याला लागते ना, सगळ्याच लागतंय आपल्याला. तर समाज मंदिरं दोन करा, जर गाव मोठं असेल तर दोन ठिकाणी वेगळे वेगळे करा आणि मोठे करा, जे छोटे छोटे करण्यापेक्षा मोठं करू, एक दोन तीन हजार लोक बसतील एवढं केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. माझा प्रयत्न आहे की पंचायत समिती सर्कलला एक तरी मोठं सभागृह असं, पंचायत समिती सर्कलला, पंचायत जिल्हा परिषदला गरज नाही, काही ठिकाणी खाजगी सभागृह झालेलेच आहेत, त्यामुळे नक्की गरज. पण ज्या ठिकाणी आपण पाहतो की पंचायत समिती स्तरावर सभा असते, बैठका असतात, काय असतं, किमान पंचायत स्तर समिती स्तरावर एक सभागृह असलं पाहिजे, अशी माझी भूमिका आहे. आपल्याकडे अं, सभागृह किती? अं, कामठ्याला घ्या, एक काम एक कामठ्याला आपण घेतलेला आहे. काय होतं, बैठका होतात, मिटिंग होतात, सर्व ग्रामपंचायतीच्या म्हणजे सर्कलच्या सर्व ग्रामपंचायती त्या दहा गावाची बोलावं लागते एकत्र. तसं काहीतरी करावं असं माझ्या डोक्यात आहे, ज्याच्यामुळं कुठे बाहेर काही मंडप टाकायची गरज नाही, खर्च नाही, किराया नाही, सभागृह चालत राहील. असे काहीतरी विचार आम्ही करतोय. हॉस्पिटल आपले चांगले चालले पाहिजेत, आसपासची आरोग्य सेवा चांगली झाली पाहिजे, अशा सगळ्या कल्पना मनामध्ये आहेत. पुढची पाच वर्ष आहेत, मी सहा वर्ष खासदार आहे, म्हणजे तुमची पुढची निवडणूक मिंटू, मी सहा वर्ष खासदार आहे, काळजी करू नका. म्हणजे म्हणजे तुम पुढची निवडणूक होईपर्यंत मी खासदार आहे, ते झाल्यावर मग माझी पुढचं काय होईल ते होईल. तर सांगायचा मुद्दा एवढाच आहे की पाच वर्ष तुम्ही चिंताच करू नका आता.
त्यामुळे सगळी कामं चांगली होतील. मुख्यमंत्र्यांची चांगली साथ आहे, राज्य केंद्र सरकारची, पंतप्रधानांची चांगल्या विकासात्मक कार्यक्रमाला चांगली साथ आहे. उद्यापासून आपली वंदे भारत सुरू होत आहे. ज्यांना जायचं उद्या त्यांना सुरुवात करता येईल. उद्या उद्या अकरा वाजता गाडीचा झेंडा दाखवायचा आहे सकाळी. वंदे भारत आम्ही सांगितलं नांदेडला सुरू करून देऊ. संध्या उद्या उद्या सकाळची पहिली गाडी सकाळी अकरा वाजता आहे आणि परवापासून सकाळी पाचला आहे. आणि ज्यांना जायचं असेल पहिल्या दिवशी, एक मोजक्या काय लोक, सगळ्यांना नाही, उद्या फुकट पाठवू, म्हणजे पहिली वेळ असल्यामुळे नेहमी करता फुकट नाही, उद्या करता. तर काही लोकांना जायचं असेल मुंबईला किंवा मनमाडपर्यंत जायची व्यवस्था आम्ही करू. आणि वंदे भारत नऊ तासात पोहोचते. आधी आता देवगिरी वाटतं बारा तास घेते, तीन तास कमी लागणार आहे. उद्यापासून ती गाडी सुरू होते. माझा हाही प्रयत्न आहे की नांदेड ते हैदराबाद अशी सुरू करायचा माझा प्रयत्न आहे की जे ते सुरू झाल्यामुळे हैदराबादला सहा तास लागतात, हैदराबाद पुढं एक एक होऊ द्या तीन तासामध्ये. आणि विमानतळ सुरू करायचं, विमानतळावर खड्डे पडले, दीड महिन्यामध्ये परत सुरू होईल. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल, विमान आज पाच राज्य जिल्ह्यामध्ये जाऊ लागलं, पाच पाच शहरामध्ये, म्हणजे दिल्लीला जाऊ लागलं, अहमदाबाद जाऊ लागलंय, बँगलोर जाऊ लागलं, पुणे अहमदाबाद जाऊ लागलं, म्हणजे पाच ठिकाणी जाऊ लागलंय. माझा प्रयत्न आहे की नांदेडपासून मुंबईचं करायचंच आहे, पण मुंबईसहित आपल्याला कोल्हापूर करायचं आहे, शिर्डी करायचं आहे, तिरुपती करायचं आहे आणि गोवा करायचं आहे. म्हणजे नांदेडहून साधारण तुम्ही बघाल की पुढच्या सहा महिन्यामध्ये किमान अजून चार ते पाच विमान ठिकाणी पाठवायची इच्छा आहे, जेणेकरून नांदेड रोज दहा विमान फुल चाललेत. मी पाहतो ना, रोजचे विमान फुल आहेत, सत्तर सत्तर बहात्तर जागा असलेलं विमान आहे, फुल विमान चाललंय. आणि तुम्हाला माहिती आहे का, हे विमानतळ करायला मला किती दिवस लागले? दहा वर्ष. का लागले? विरोध करू द्यायचा नाही. का? एका पुढाऱ्याचा प्लॉट होता समोर म्हणून. पण कसं तरी रेटून मी नेलं, रेटून नेलं आणि ते विमानतळ केलं. आणि त्या विमानतळ तेच पुढारी ज्यांनी विरोध केला होता ते बॅगा भरून भरून चाललेत मुंबईला, पुण्याला. असं अशी परिस्थिती आहे. म्हणजे असं काहीतरी करत राहायचं, विरोध करत राहायचा, दूरदृष्टी नाही, दृष्टिकोन नाही. फक्त अशोक चव्हाणाचं नाव होतं, यार माझं नाव मरू दे, मी मेला राहील ना राहील, पुढचं गोष्ट आहे. परंतु जे चांगलं चाललंय त्या चांगल्या गोष्टीला साथ दिली पाहिजे. ही माझी माझी मागे काय अपेक्षा, म्हणजे माझी काहीच अपेक्षा नाही. त्यामुळे मी कोणाचा चहाही पित नाही, नोकरी सुद्धा चहा न घेता लावतो. ते पेपरला वाचलं असेल ना, पेपरला बोललो मी. हा, तर लोक चहा नाही भरपूर काही घेऊन करतात. मी एकही पैसा न घेता नांदेडमधले जेवढे शिक्षक लाग, नांदेड नाही राज्यातले जेवढे लोक शिक्षक लागले, एकही पैसा आज बाहेर एकेकाला शिक्षकाला लावायला लोकांना माहित असेल खाजगी संस्थेमध्ये किती घेतात, किती घेतात, पन्नास कमी झाला हो, माहिती घ्या, एक एक कोटी रुपये चालला.
परवा चोपन्न माणसं भरले मी, चोपन्न माणसाच्या हातून एकही कप चहा न पेता चोपन्न लोकांना लावले. लोकांनी एकेका जागेचे एक एक कोटी रुपये घेतले, म्हणजे चोपन्न कोटी रुपये लोकांनी जमा केले असते. मी मी केले असते करायचे म्हटले तर. आहे का केले का? त्याचं नाही. अशोक चव्हाण असे, अशोक चव्हाण तसे. अरे काय करायचं मेला सर काय? माझं म्हणणं एवढंच आहे, मला त्याची काही चिंता नाही आहे. सामान्य माणसाला याची जाणीव आहे. मी जे करतो ते मनापासून करतो, शब्द देतो, शब्द पाळणारा माणूस आहे. मला मुद्दा या ठिकाणी सांगितलं पाहिजे. माझी अपेक्षा आमची एवढंच आहे की चांगल्या पद्धतीने सहकार्य करा आणि आपल्या भागातल्या विकासात्मक कामामध्ये कुठले अडथळा निर्माण कोणी करणार नाही याची एकजूट गावामध्ये ठेवा, एवढी अपेक्षा करतो. अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्ताने आपल्या पी एस सी केलीच आहे ना, साठ लाखाची पी एस सी केली, पण ते झाल्यानंतर मी बोलतो तुम्हाला. त्याचं काम सुरू टेंडर. आज रणजित सिंग महाराज नाहीत, त्यांची आठवण आम्हाला नेहमी येते. रणजित सिंग हे धडाडीचा कार्यकर्ता आमचा नेहमीच राहिलेला आहे, ते कधी विसरण्याचा प्रश्न उद्भवत नाही. रणजित सिंग एक चांगला कार्यकर्ता होता. गावामध्ये अनेक विकासात्मक कामामध्ये रणजित सिंगचा हातभार नेहमी राहिलेला आहे आणि मला नेहमी साथ रणजित सिंगने दिलेली आहे, मला विसरता येणार नाही. मग त्यांच्याही स्मृतीस अभिवादन करतो, मंडळाचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि अण्णाभाऊंना विनम्रपणे अभिवादन करून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अण्णाभाऊ.